नमस्कार मैत्रिणींनो, क्लासच्या तिसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आणि पेपर कट कसा करायचा, अगदी सोप्या आणि सविस्तर भाषेमध्ये आपण बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊज पीसवर पेपर कटिंग ठेवून कट कसा करायचा. तर मैत्रिणींनो, हा आपल्याला सुरुवातीचा ब्लाऊज शिवायचा आहे, तर तो ब्लाऊज घेताना आपण थोडा चांगलाच घ्यायचा आहे. आपण पहिला ब्लाऊज बिघडतो की काय, त्यासाठी आपण खूप हलका ब्लाऊज घेतो आणि आपल्याला तो शिवायला अवघड जातो. तर त्यासाठी आपण इथे आपल्याला परफेक्ट ब्लाऊज जमणार आहे ह्या हिशोबानं आपण एक पीस घ्यायचा आहे. तर इथे मी महिमाचं पीस घेतलेलं आहे, तुमच्याकडं असेल तर तुम्ही ते घ्या, कारण शिवायला सोपं जातं, किंवा कॉटनचं असेल तर कॉटनचं घ्या, पण खूप हलका असा पीस घेऊ नका. तर ही ब्लाऊजची आडवी घडी करून घेतलेली आहे. तर बघा, तर हे काठाचे भाग पुढच्या साईडने केलेले आहे आणि आपल्या साईडनं आहे बंद भाग आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला घडी टाकून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला जी काल केलेली पेपर कटिंग होती ती टाकून घ्यायची आहे. आता हा पाठीमागचा भाग आहे, तर तो भाग आपल्याला गळ्याची साईड ही बंद भागाकडून ठेवायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपला गळा हा बंद बाजूकडूनच आला पाहिजे आणि ह्या पद्धतीने ठेवून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. पेनने किंवा खडूने मार्किंग करून घ्यायचे. मार्किंग करताना आपला पेपर घसरणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पेपर व्यवस्थित ठेवून इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघा, मागच्या बाजूची इथे मार्किंग करून झालेली आहे. आता इथे समोरील बाजू घ्यायची आहे. बऱ्याच जणी ह्या पद्धतीने ठेवून कट करतात, पण खाली आपल्याला क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. तर हा अस्तरचा ब्लाऊज नाही, त्यामुळे इथे आपल्याला डबल क्रॉसपट्टी लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने समोरील बाजू ठेवून घ्यायची आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. खाली जो उरलेला भाग आहे त्यामध्ये आपली डबल क्रॉसपट्टी निघते. तर आपण ह्या पद्धतीने जर कट केलं तर आपला कपडाही वाचतो आणि क्रॉसपट्टीला आपल्याला जॉईंट द्यायची गरज पडत नाही आणि आपल्याला शिवायलाही सोपं जाते. तर इथे पेपर न सरकवता आखून घ्यायचा आहे. जर पेपर सरकला तर आपला आकार बिघडतो आणि ब्लाऊजही बिघडतो. तर त्यासाठी इथे मार्किंग करताना जशी पेपरची मार्किंग आहे तशीच इथे करून घ्यायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपल्याला हळूवारपणे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा इथे समोरील बाजूचीही मार्किंग करून झालेली आहे. इथे थोडंसं डार्क करून घेते, फेंट झालेला आहे. आणि आता मागची बाजू आणि समोरची बाजू मार्किंग करून झालेली आहे. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टीची मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने क्रॉस पट्टी ठेवायची आहे आणि मार्किंग करून घ्यायची. तर इथे असे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर आपला हा साधा ब्लाऊज आहे त्यामुळे आपल्याला इथे डबल क्रॉस पट्टी लागणार आहे. तर इथे फक्त सरळ रेष ओढून घ्यायची आहे, कपडा कट करून घ्यायचा नाही. तर इथेच आपल्याला फोल्ड करून आपल्याला क्रॉस पट्टी लावून घ्यायची आहे. तर ती शिवताना मी सांगणारच आहे. आता आपल्याला इथे बाहीची मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे उरलेल्या कपड्यामध्ये आपण बाहीची मार्किंग करून घेऊया. तर जशी व्यवस्थित बसेल तशी इथे बाही बसून घ्यायची आहे आणि मार्किंग करून घ्यायची. तर बघा ह्या पद्धतीने बाही ठेवून मार्किंग करून घ्यायचे आहे. तर मार्किंग करताना पेपर हलू द्यायचा नाही, पेपर अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. नाहीतर इथे टाचपिन लावून घ्यायची. टाचपिन लावण्याने पेपर आपला घसरत नाही. तर बघा आपली पूर्ण मार्किंग करून तयार झालेली आहे. आणि इथे उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला पाठीची पट्टी, काच बटन पट्ट्या काढून घ्यायच्या आहे आणि गळ्याच्या मध्ये जो उरलेला कपडा आहे त्यामध्ये आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. गळ्याच्या पट्ट्या काढताना आपल्याला क्रॉसमध्ये काढून घ्यायच्या असतात, तर ते आपण पुढे बघणारच आहोत. इथे गळा थोडासा मी रुंद घेतलेला आहे. तर आता आपण इथे कट करून घेऊया. तर कट करताना सुरुवातीला गळ्यापासून कट करून घ्यायचे आणि जशी आपण मार्किंग केलेली आहे तसंच इथे कट करून घ्यायचे. इथे मागील बाजू कट करून झालेली आहे, तर ते साईडला ठेवून घ्यायचे आहे. आणि इथे आता बाहीची कटिंग करून घेऊया. तर इथे मी डार्क केल्यामुळे रेषा रेषा दिसत आहेत. तर आपली जशी मार्किंग आहे तशीच इथे कट करून घ्यायची आहे.
बाही कट करून झालेली आहे. आता समोरील भाग आणि क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. गळा कट करताना गळा कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि त्या सरळ कट करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने आता मुंडा कट करून घ्यायचा आहे. आणि अलीकडच्या साईडनेही सरळ कट करून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपला जो क्रॉसपट्टीचा आकार दिलेला होता तो वरचा आकार आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा आपले तर इथे आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहे. तर बघा ह्या पद्धतीने इथे टक्स टाकून घेते. आणि मैत्रिणींनो, आपली परफेक्ट अशी कटिंग करून झालेली आहे. तर आता आपल्याला ह्या उरलेल्या कपड्यामध्ये काच बटन पट्टी, पाठीची पट्टी आणि गळ्याच्या क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला आपण इथे गळ्याच्या पट्ट्या काढून घेऊया. गळ्याचा गोट देण्यासाठी इथे आपल्याला क्रॉस पट्टीच काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपला गळा छान येईल यासाठी. जेवढा कपडा उरलेला आहे त्यात आपल्याला ॲडजस्ट करून ह्या पट्ट्या काढायच्या असतात. तर गळ्याला गोट देण्यासाठी इथे आपल्याला क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एक एक इंचाच्या क्रॉस अशा एकसारख्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या गळ्याचा गोट फिनिशिंग सहित एकसारखा येईल यासाठी. तर इथे आपल्याला जेवढा लागणार आहे तेवढ्या काढून घ्यायच्या आहे. आणि मैत्रिणींनो, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हा ब्लाऊज कसा शिवायचा तो पाहणार आहोत. आपण ब्लाऊज कट करतानाच आपल्याला गळ्याच्या लागणाऱ्या पट्ट्या, पाठीची पट्टी आणि काच बटन पट्ट्या ह्या सर्व अगोदरच काढून घेतल्या तर आपला ब्लाऊज शिवायला सोपा जातो आणि कमी वेळात ब्लाऊज शिवून तयार होतो. तर त्यासाठी ही पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची आहे. तर बघा इथे गळ्याच्या पट्ट्या काढून झालेल्या आहेत. आता उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला पाठीची पट्टी आणि काच बटन पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यावर आपल्याला थोडीशी ॲडजस्टमेंट करून इथे कट करून घ्यावं लागते. तर बघा, पाठीची पट्टी काढून झालेली आहे, गळ्याच्या क्रॉस पट्ट्या काढून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला काच बटन पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या कपड्यामध्ये आपण इथे काच बटन पट्ट्या काढून घेऊयात. तर काच बटन पट्ट्या 1.5 ते 2 इंचाच्या काढून घ्यायच्या आहेत. बघा मैत्रिणींनो, आपल्या काच बटन पट्ट्याही काढून झालेल्या आहेत आणि आपला ब्लाऊज पूर्ण कटिंग झालेला आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज कसा शिवायचा आहे ते अगदी सावकाश आणि सोप्या पद्धतीने आपण शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, तयार आहात ना तुम्ही स्वतःचा ब्लाऊज शिवण्यासाठी? स्वतःचा ब्लाऊज स्वतः शिवून घालण्यात वेगळाच आनंद असतो. आणि मैत्रिणींनो, हा ब्लाऊज तुम्ही शिवा आणि स्वतः घालून पहा आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, तो आनंद काही वेगळाच असतो. तर तो आनंद पाहण्यासाठी तुम्ही छानपैकी ब्लाऊज कट केला असेल अशी आशा करते आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज कसा शिवायचा ते सांगते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.